श्री swamisamarth. 29 जानेवारी रोजी आहे मौनी अमावस्या. मौनी अमावस्येच्या दिवशी केले जाणारे दुप्पट लाभ देणारे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्या जीवनात समृद्धी आणि समाधानाचे मार्ग मोकळे होऊ शकतात. हा दिवस आपल्या प्रत्येक इच्छापूर्तीचा मार्ग कसा बनवतो हे सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. शिवाय यंदाची मौनी अमावस्या ही आणखीनच विशेष आहे, कारण ती महाकुंभाच्या वेळी येत आहे. या दिवशी शाही स्नानही केलं जाणार आहे. यावर्षी मौनी अमावस्या कधी येत आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, महत्त्व काय आहे आणि दुप्पट लाभप्राप्तीचे प्रभावी उपाय चला जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 2025मध्ये 29 जानेवारी रोजी मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. या दिवशी प्रयागराजमध्ये महाकुंभाचे तिसरे शाही स्नान देखील होणार आहे. महाकुंभ शाही स्नानासोबतच मौनी अमावस्येचा हा दुर्मिळ संयोग अत्यंत फलदायी मानला जातो. त्यासाठी आधी आपण पौष महिन्यातील अमावस्या तिथी जाणून घेऊया. ही तिथी बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी सायंकाळी 7:35 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी 29 जानेवारी रोजी संध्याकाळी 6:05 समाप्त होईल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 29 जानेवारीला मौनी अमावस्या साजरी केली जाणार आहे. मौनी अमावस्येला म्हणजेच 29 जानेवारीला सिद्धियोग तयार होत आहे. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून रात्री 9:22 पर्यंत सिद्धयोग असेल. यानंतर व्यतिपात योग आहे. या दिवशी 5 योग तयार होत आहेत, त्यामुळे हा दिवस अत्यंत फलदायी मानला गेलाय आणि या दिवसाचे हे योग पूजेसाठी शुभ सिद्ध होऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार सिद्धियोगात केलेल्या कामात यश मिळतं असं म्हणतात. या दिवशी स्नान आणि दानासाठी ब्रह्ममुहूर्त पहाटे 5:25 ते सकाळी 6:18 आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी 7:01 ते 8:32 लाभ उन्नती योग असेल. त्यानंतर सकाळी 8:32 ते 9:53 अमृत सर्वोत्तम योग आहे.
सकाळी 11 वाजून 14 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 34 मिनिटापर्यंत शुभ योग आहे. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 22 मिनिटापासून ते दुपारी 3 वाजून 5 मिनिटापर्यंत आहे. त्यानंतर गोधुली मुहूर्त सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटापासून ते 6 वाजून 22 मिनिटापर्यंत असेल. संध्या मुहूर्त सायंकाळी 5 वाजून 58 मिनिटापासून ते 7 वाजून 17 मिनिटापर्यंत असेल. अमृतकाल रात्री 9 वाजून 19 मिनिटापासून ते 10 वाजून 51 मिनिटापर्यंत असेल. या दिवशी दुपारी 3 वाजून 16 मिनिटापासून ते 4 वाजून 37 मिनिटापर्यंत परिवर्तनशील सामान्य योग आहे. शेवटी दुपारी 4 वाजून 34 मिनिटापासून ते 5 वाजून 58 मिनिटापर्यंत लाभ उन्नती योग तयार होत असल्याचं सांगितलं जातंय. आता एवढ्या सगळ्या योगामध्ये मौनी अमावस्या साजरी होणार आहे. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे दुप्पट लाभप्राप्तीचे ठरू शकतात असं म्हणतात. याचबरोबर सनातन धर्मात मौनी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गंगेचं पाणी अमृत मानलं जातं. मौनी अमावस्येला गंगा स्नान केल्यानं सर्व पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्त होतं असंही सांगितलं जातं. शिवाय या दिवशी अनेक जण मौन व्रत पाळतात. असं म्हणतात की मौन व्रत पाळणं, पवित्र स्नान करणं आणि या दिवशी दान करणं हे अनेक जन्माच्या पापापासून मुक्तता मिळवून देतं हे होऊ शकतं. शिवाय यंदा 2025चं वर्ष एक असाधारण संयोग घेऊन आले आहे. कारण मौनी अमावस्येच्या या दिवशी महाकुंभातील शाही स्नान होणार आहे. याचबरोबर धार्मिक श्रद्धेनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी दान आणि पितृपूजन केल्याने देखील जीवन संकटापासून मुक्त होतं असं म्हणतात. पूर्वजांकडून समृद्धी आणि आशीर्वादही मिळतात. शिवाय या मौनी अमावस्येला स्नानाचे दुहेरी लाभ आहेत. ते कोणते? तर पौष महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानलं जातं. परंतु मौन अमावस्येला आध्यात्मिक गुण अनेक पटींनी वाढतात. या दिवशी संपूर्ण मौन पाळल्याने उल्लेखनीय आरोग्य लाभतं आणि सखोल ज्ञान मिळतं असं म्हटलं जातं. याचबरोबर मानसिक आरोग्याच्या समस्या, भीती किंवा चिंतेने ग्रस्त असलेल्यांना विशेषतः या दिवशी पवित्र स्नान करण्यास प्रोत्साहित केलं जातं. कारण अशा समस्यापासून आराम मिळू शकतो असंही मानलं जातं. याचबरोबर या दिवसाचं महत्त्व काय? तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं आणि वंचितांना अन्नदान करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. हे जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या पापांची क्षमा करण्यास मदत करते असं सांगितलं गेलंय. दिवसभर मौन पाळल्याने आरोग्य आणि बुद्धी वाढते असेही म्हणतात.
मौनी अमावस्येला केलेलं पवित्र स्नान मानसिक विकार, भीती आणि भ्रमही दूर करण्यास मदत करतात. हे व्रत पूर्ण भक्तिभावानं आणि शिस्तीनं पाळल्यास ज्योतिषीय तक्त्यातील ग्रहदुःख दूर होऊ शकतात असं म्हणतात. आता बघूया मौनी अमावस्येच्या दिवशी धनप्राप्तीसाठी प्रभावी करणारे काही उपाय. असं म्हणतात की मौनी अमावस्या ही एक शक्तिशाली तिथी आहे, जिथे मौन राहून आणि योग्य उपाय करून आपण आपलं भाग्यही बदलू शकतो. विशेषतः धनप्राप्तीसाठी या दिवशी केलेले उपाय दुप्पट फळ देऊ शकतात, ज्यामुळे आपल्या आयुष्यात भरभराट आणि संपत्ती येण्यास मदत मिळू शकते. तर पहिला उपाय धनलाभासाठी मौनी अमावस्येला कुबेर देवतेची पूजा करावी. घराच्या उत्तर दिशेला भगवान कुबेराचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. पूजा करताना ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय धनधान्यधिपते धनमे देही दापे स्वाहा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे धनवृद्धीचे मार्ग मोकळे होऊ शकतात. दुसरा उपाय हा पाण्याचा कलश आणि कवडीचा उपाय आहे. एका चांदीच्या किंवा पितळेचा कलश घ्यावा, त्यात पाणी भरावं आणि त्यात 5 कवड्या ठेवाव्यात. त्या कलशाची पूजा करून त्याला हळद कुंकू लावावं आणि मौनी अमावस्येच्या रात्री देवी लक्ष्मीला अर्पण करावं. हा उपायसुद्धा धनप्राप्तीसाठी प्रभावी मानला जातो. तिसरा उपाय हा तिळाचा उपाय. या दिवशी तिळाचं दान करावं. विशेषतः गरजूंना तीळ आणि गुळाचा प्रसाद वाटल्यास धनलाभ होतो असं म्हणतात. त्याचबरोबर तिळासह श्रीलक्ष्मीच्या मूर्तीसमोर गूळ आणि तांदळाचा नैवेद्यही ठेवावा. यामुळे घरात पैशाचा ओघ वाढू शकतो. शिवाय धनलाभासाठी मौनी अमावस्येच्या दिवशी श्रीयंत्राची पूजा करणं किंवा श्रीयंत्र स्थापन करणं ही एक अत्यंत फलदायी ठरतं. श्रीयंत्रासमोर दीप प्रज्वलित करून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा उपाय धनप्राप्तीसाठी अतिशय लाभदायी मानला गेलाय. मौनी अमावस्या ही तिथी पवित्र नद्यातील स्नान, दान आणि मौन व्रताचे विशेष महत्त्व सांगणारी तिथी आहे. यंदा मौनी अमावस्येचा मुहूर्त खास असून योग्य उपाय केल्यास त्याचे दुप्पट लाभ आपल्याला मिळवता येऊ शकतात. असं सांगितलं जातंय की या दिवशी मौन साधना, कर्जमुक्तीसाठी, विशेषतः धनवृद्धीसाठी कवड्याचा उपाय आणि पितृदोष निवारण्यासाठी काही उपाय केले तर त्याचेही लाभ होऊ शकतात असं सांगितलं जातंय.
पितृदोष निवारण्यासाठी मौनी अमावस्येला तीळ हवन आणि पितरासाठी पिंडदान केल्यानं पितृदोष शांत होतो. यामुळे कुटुंबात आनंद आणि समाधान नांदतं असं सांगितलं जातं. याचबरोबर या दिवशी श्राद्ध कर्म करताना गायीला गोड तिळाचा लाडू खायला द्यावा, ज्यामुळे पितृदोष निवारण होऊ शकतं असं सांगितलं जातं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.